अंबिका नगर व हाजीनगर परिसरातील वीज समस्या आणि नवीन पोलच्या मागणीसाठी कार्यकारी अभियंत्यांना निवेदन. धुळे शहरातील साक्री रोड परिसरातील महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या मुख्य कार्यालयात कार्यकारी अभियंत्यांना माजी नगरसेवक मोमीन आसिफ इस्माईल यांच्या वतीने परिसरातील गंभीर वीज समस्येबाबत निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात अंबिकानगर, कमरू जामा मस्जिद, मिसबा मस्जिद डीपी 447 478, इब्राहिम मस्जिद डीपी 493 548, हाजीनगर डीपी 486 आणि काजी प्लॉट या भागात नवीन विद्युत पोल आणि केबल टाकण्याची मागणी करण्यात आली आहे. सध्या या भागात वीज कनेक्शनसाठी नागरिकांना 50 ते 100 फुटावरून वायर ओढावी लागते, ज्यामुळे त्या तुटण्याचे प्रमाण वाढले असून वीज पुरवठा वारंवार खंडित होत आहे. रात्रीच्या वेळी वीज गेल्यास वायरमॅन वेळेवर उपलब्ध न झाल्याने नागरिकांना रात्रभर अंधारात राहावे लागते. तसेच या भागातील सर्व डीपीवरील कटआउट ब्लॉक खराब आणि नादुरुस्त असल्याने सातत्याने वीज जाण्याच्या घटना घडत आहेत. या तांत्रिक अडचणींमुळे होणारी गैरसोय टाळण्यासाठी प्रशासनाने तातडीने नवीन पोल उभारावेत, केबल्स टाकाव्यात आणि नादुरुस्त डीपी दुरुस्त कराव्यात, अशी आग्रही मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावर त्वरित कार्यवाही न झाल्यास तर समस्या अधिक बिकट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
हम लोगों ने वार्ड नंबर 13 के अंदर माननीय चौहान साहब एमएससीबी को उनको लाए, लेकर आए सर्वे के ऊपर. हम लोग अंबिका नगर सना स्कूल के पास में सर्वे करें, कितने पोल लगने वाले हैं और हम लोग वहाँ से निकल के हाजी नगर में आए. हाजी नगर में हम लोगों ने सर्वे करे, वहाँ कितने पोल लगने वाले हैं और कौन सी डीपी में कटआउट नहीं है, लक नहीं है, वो सबका सर्वे करे. क्या काम है एमएससीबी के बारे के अंदर, उनका सब सर्वे कराया मैंने साहब को. उसके बाद में हम लोग वहाँ से निकलने के अपना काजी प्लॉट में गए, काजी प्लॉट का भी सर्वे करे. चौहान साहब ने बोले, जल्दी से जल्दी मैं पोल का एस्टिमेट बनाकर हम लोग ऊपर एग्जीक्यूटिव को भेजेंगे. एग्जीक्यूटिव के पास में आप लोग फॉलोअप लो और जल्द से जल्द वो काम करवा के देंगे.